मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. एक एक जागा ही महत्त्वाची आहे भारतीय जनता पक्षासाठी आणि मोदींसाठी. 400 पारचा नारा दिला, मात्र तो नारा कुठेतरी फसताना दिसतोय. लोकांची प्रचंड नाराजी आणि राज्यामधलं फोडाफोडीचं राजकारण आणि प्रत्येक राज्यामधले 2019 पेक्षाही भारतीय जनता पक्षाची जी जागा आहे त्या कमी होताना दिसत आहे आणि त्यामुळे 400 नव्हे तर 300 पार कसे व्हायचं हा प्रश्न आहे. तर राज्यातील एक महत्त्वाची लोकसभा निवडणूक ज्यासाठी सर्वच आग्रही होते, तर शिंदेच्या विद्यमान खासदारांनाही घाम फुटला होता, तिकीट मिळेल की न मिळेल यासाठी शक्ती प्रदर्शन करावं लागलं. ती जागा म्हणजे नाशिकची जागा आणि याच नाशिकच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये शांतिगिरी महाराज ठाम आहेत. त्यांना महायुतीकडून तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र शेवटी हेमंत गोडसे यांना तिकीट दिल्यामुळे महाराजांनी माघार घ्यायला नकार दिलेला आहे. महाराजांनी 2009 मध्ये छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. जवळजवळ 1.5 लाख मतं यावेळी त्यांना मिळाली होती. यावेळेस महाराज नाशिकच्या लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि या ठिकाणी ठाकरे गटाकडून वाजे तर शांतिगिरी महाराज अपक्ष आणि शिंदे गटाकडून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आहेत. महाराजांचं फॅन फॉलोईंग, चाहते खूप प्रमाणात आहेत. त्याचाच परिणाम छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चंद्रकांत खैरेंनाही फायदा होताना दिसतोय. तर या ठिकाणी भुजबळांची साथ महाराजांच्या बाजूने आहे की काय, त्यांची भेट घेतल्यानंतर शंका येते. येत्या काळामध्ये शांतिगिरी महाराजांच्या या भूमिकेमुळे आणि रिंगणात उतरल्यामुळे महायुतीच्या दोन्ही जागा या अडचणीत आहेत, तर मशाल ही पुढे आहे. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये मशाल जवळपास पुढे जाताना दिसत आहे. धन्यवाद.